जय महाराष्ट्र मित्रांनो, अखेर मातोश्रीची उद्धव ठाकरेंची ताकद अखेर भाजपला समजलीच. उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती आलेल्या भाजप नेत्याला उद्धव ठाकरेंनी अक्षरशः हाकलून लावले. मातोश्रीच्या गेटवर देखील उभं केलं नाही. उद्धव ठाकरेंचा ठाकरी बाणा मराठी माणसांना अतिशय आवडला. मित्रांनो, उद्धव ठाकरेंची केली जाते वाहवा. नेमकं काय प्रकरण, तो व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. भाजप नेत्याला अक्षरशः कसं मातोश्रीवरून हाकललं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापूर्वी सध्या मातोश्रीवरती शिंदेगटाचे दोन आमदार आणि पितापुत्र आले होते. त्यांना देखील मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंनी प्रवेश दिला नाही, त्यांना प्रवेशद्वारावरूनच बाहेर पाठवलं. आता वेळ आली आहे ती भाजप नेत्यांची. हायकोर्टाच्या आदेशानंतर मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी 2 लाखांचा डीडी घेऊन पोहोचलेल्या भारतीय जनता पार्टीचा नेता मोहन चव्हाणांना पोलिसांनी गेटवरच अडवून मोहन चव्हाणांना ठेवल्यानंतर त्यांनी विचारलं तेव्हा उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरती भाजपच्या नेत्यांना प्रवेश नाही असे सांगितले. हायकोर्टाने मोहन चव्हाणांना सांगितले होते की तुम्ही उद्धव ठाकरे यांना 2 लाखांचा डीडी द्या किंवा त्यांच्या पाया पडा. यावरून सध्या मोहन चव्हाण कार्यकर्त्यांसह ठाकरेंच्या भेटीला आले होते. मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांची भेट नाकारली आणि रीतसर आम्ही कोर्टाच्या आदेशाचं पालन करत आहोत असं त्यांनी सांगितलं. यावेळी उद्धव ठाकरेंनी मात्र या भाजपच्या नेत्याला अक्षरशः मातोश्रीवरून बाहेर काढलंय. मित्रांनो, हीच आहे मातोश्रीची उद्धव ठाकरेंची ताकद. आपणास कशी वाटली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.